नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण गव्हाच्या पिठामध्ये तांदळाचं पीठ, बेसन आणि दूध पावडर मिक्स करून खुसखुशीत अगदी बिस्किटासारखे मऊ आणि खुसखुशीत कापण्या कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. आपण सर्व साहित्य व्यवस्थित मोजून घेतले तर ते आपले कापण्या अगदी खुसखुशीत होतात, कडक होणार नाहीत आणि वातट होणार नाहीत. प्रत्येक पिठात पीठ आणि गूळ तेल यांचे व्यवस्थित माप आपण घेऊनच ते कापण्या केल्या तर अगदी व्यवस्थित आणि खुसखुशीत होतात. कापण्या करण्यासाठी मी ह्या वाटीने 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये 2 चमचे दूध पावडर घेतलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेते. तर हे सर्व मिक्स करून घेते. त्यानंतर आपल्याला एकूण हे आपले 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ मिळून सर्व ही सगळी पीठं मिळून 3 वाटी पीठ झालेले आहेत. आता एका वाटीला एक पळी आपल्या जे तेलाच्या किटलीत जी तांदळाची जी छोटी पळी असते त्या पळीने आपण असे एका वाटीला एक पळी असं 3 पळी आपण तेल घेऊन कडकडीत गरम करून ह्याच्यावर घालूयात. तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता ह्या पिठांवर हे तेल घालते आणि आता हे तेल गरम आहे, ह्यामध्ये लगेच हात घालू नका, चटके बसतील. असे चमच्यानं आधी सर्व मिक्स करून घेऊया आणि तेल थोडं कोमट झालं की मग हातानं चांगलं पीठ चांगलं चोळून घेऊया. आता थोडंसं कोमट झालेलं आहे, मग हाताने हे सर्व मी व्यवस्थित चोळून घेते. आता पिठाला सर्व तेल कडकडीत तेलाचं मोहन आपण पिठामध्ये घातलं होतं, सर्व पिठाला चांगलं चोळून घेतलेलं आहे. अशी मूठ वळली पाहिजे, म्हणजे सर्व पिठाला आपलं तेल चांगलं लागलं आहे असं समजावे. आता आपण एकूण 3 वाटी पीठ घेतलेलं आहे, तर त्याच्या निम्मं गूळ घेऊन ते चांगलं त्यामध्ये पाणी घालून ते गूळ विरघळून घेते.
गुळाच्या कापण्या करण्यासाठी मी गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि तांदळाचं पीठ, बेसन, त्यामध्ये तेलाचं मोहन घालून पीठ चांगलं चोळून घेतलेलं आहे. आता 3 वाटी आपण पीठ घेतलेलं आहे, त्याच्या निम्मं गूळ घेतलेला आहे. ह्या वाटीने 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. आता ह्यामध्ये पाणी घालूया. तर ह्या वाटीने 1 वाटी पाणी घालते आणि हे गूळ चांगलं गरम करून विरघळून घेते. हे गूळ आणि पाणी घालून चांगलं गरम करून घ्यायला ठेवलेलं आहे मी गॅसवर. गूळ चांगलं विरघळलेलं आहे. आता हे गार झाल्यावर आपण पिठामध्ये घालून चांगलं मळून घ्यायचं आहे पीठ. गूळ आणि पाणी घालून आपण गॅसवर उकळायला ठेवलं होतं, चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि गुळही विरघळलेला आहे. आता मी हे गुळाचं हे मी गाळून घेतलेलं आहे. हे गुळाचं पाणी घेऊन आपण कापण्यासाठी पीठ मळून घेऊया. आता ह्यामध्ये हे पाणी घालते, लागेल तसं पाणी घेऊन मळून घ्यायचं आहे. तर हे गुळाचं पाणी घालून मळायच्या आधी ह्यामध्ये मी 1 चमचा सुंठ पावडर घेतलेला आहे, 1 चमचा वेलची जायफळ पावडर घेतलेला आहे आणि थोडीशी खसखस घेतलेली आहे. तर ह्यामध्ये थोडीशी खसखस घालते, नंतर आपण लाटताना थोडीशी खसखस लावून मग लाटून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये हे सर्व मिक्स करून घेते. मिक्स करून आपण हे पीठ चांगलं मळून घेऊया. कापणीसाठी पीठ मळून झालेलं आहे, पीठ चांगलं मळून झालेलं आहे. हे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर झाकून हे अर्धा तास झाकून ठेवते, त्यानंतर आपण कापण्या करायला घेऊयात. गव्हाच्या पिठाच्या कापण्या करण्यासाठी आपण पीठ मळून ठेवलं होतं, पीठ चांगलं मुरलेलं आहे. मी हे अर्धा तास झाकून ठेवलं होतं, चांगलं मुरलेलं आहे. आता ह्याच्यातील छोटासा गोळा घेऊन आपण ह्याची पोळी लाटून घेऊया. एवढा गोळा घेतलेला आहे. आता ह्याची मोठी पोळी लाटून घेऊया. पीठ वगैरे काय लावायचं नाही, असंच लाटून घ्यायचं आहे. तर ह्याला थोडेसे खसखस लावून घेते. आधी आपण मळताना थोडीशी खसखस घातलेली आहेत. आता हे लाटताना लावून घेऊया, म्हणजे हे आपण लाटले की ते खसखस व्यवस्थित त्या पिठामध्ये बसले जातात. दोन्ही बाजूंनी लावून घ्यायचं आहे खसखस.
जास्त पातळ लाटायचं नाही, जास्त पातळ केलं की कापण्या व्यवस्थित होत नाहीत. साधारण या जाडीची पोळी आपण लाटून घ्यायचं आहे. आता ह्याच्या साईडच्या कडा कट करून घेते मी. ह्या सर्व कडा काढून घेते. आता हे आपण कापण्या कट करून घेऊयात. आता हे कापण्या तळून घेऊयात. त्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की नाही आपण चेक करण्यासाठी छोटासा गोळा टाकून बघूया. गोळावरती तरंगा लागला म्हणजे तेल आपलं गरम झालं आहे असं समजायचं. म्हणजे अजून थोडंसं गरम व्हायला पाहिजे तेल. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण कापण्या तळून घेऊयात. एक एक कापणी सोडायची आहे तेलामध्ये. आता कापण्या हे सर्व तेलात तरंगायला लागलेले आहेत, म्हणजे एका बाजूने चांगले भाजलेले आहेत. आता हे उलटून घेऊयात आपण. उलटून दोन्ही बाजूनी चांगलं भाजून घ्यायचं आहे. ह्या कापण्या मंद आचेवर तळून घ्यायच्या आहेत. गॅस मोठा करून जर तळले तर ते एका बाजूने चांगले भाजले जातात, आत सर्व कच्चे राहतात. त्यामुळे मंद आचेवर तळून घ्यायचं आहे.
कापण्या चांगले तळलेले आहेत. आता मी एका डिशमध्ये काढून घेते आणि बाकीच्या पिठाचे असेच आपण कापण्या करून घेऊयात. खुसखुशीत कापण्या तयार झालेल्या आहेत, ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त असे अजिबात कडक झालेले नाहीत, आतून एकदम खुसखुशीत झालेले आहेत. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.